दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील कर्तव्यदक्ष यांच्या वतीने नागरिकांना जाहीर आवाहन मराठी समाचार टू एन फोर न्यूज चॅनेल अमीन शेख सहसंपादक शेगाव शहरातील सर्व शहरवासियांना माझा जय गजान सर्व शहरवासियांना माझी आवाहन आहे की आपण अंडरएज आपल्या अंडरएज लहान मुलांना म्हणजे अठरा वर्षाखालील लहान मुलांना जे वाहन चालवाय चालवण्यास देतात तसे करू नये तसे केल्यास आपल्याला दंड होऊ शकतो पाच हजार रुपये दंड होऊ शकतो गुन्हा दाखल होऊ शकतो पालकांवरती ते टाळावे तसेच रहदारीचे नियम पाळावे गाडी चालवताना वाहन चालवताना फोनवर बोलू नये हेल्मेट वापरावे किंवा आपले जे महत्त्वाचे कागदपत्रं असतील गाडीची लायसन्स असते ते जवळ ठेवावे किंवा ते डिजि लॉकरमध्ये आपल्या मोबाईलमध्ये ठेवले तरी चालेल तसंच नेहमी पायी चालताना फुटपाथवर चालावे फुटपाथ जे दुकानदार आहे त्या दुकानदार बांधवांना व्यावसायिक बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी फुटपाथ हे मोकळे ठेवावे कारण आपण बघतात की दोन्ही बाजूला भाविकांना भक्तांना किंवा पायी चालणाऱ्यांसाठी फुटपाथ बनवलेले आहे परंतु फुटपाथवरती मोठे मोठे दुकानदारांनी पण दुकानाचे साहित्य आणून ठेवलेले आहे कृपया आपण फुटपाथ हा मोकळा ठेवावा तो पायी चालणाऱ्यांसाठी आहे आपल्या दुकानातील माल दुकानात ठेवावा नंतर भरपूरशा अशा गोष्टी आहेत की यामध्ये एक काळजी घ्यायची आहे आपण की आपल्या लहान मुलांना मोबाईल फोन वापरताना किंवा सोशल मीडियाचा वापर करताना काळजी घ्या त्यांच्यावर लक्ष ठेवा लहान मुलांचे सोशल मीडिया अकाउंट्सवर सतत लक्ष ठेवा ते काय करत आहे किंवा आता सध्या आमच्या बघण्यात आले की लहान मुलं हे रमी खेळत आहेत आई वडिलांची फोन घेतात आणि त्यांच्यावरून रमी खेळतात त्यांचं अकाउंट त्याला लिंक करतात आणि याच्यामध्ये आताच एक दोन कंप्लेंट अशा आल्या की दोन दोन लाख रुपये लहान लहान नववीची लहान मुलं हरवली हरलेत ही खूप चिंतेची बाब आहे तसंच आता लहान मुलांचं वय हे करिअरचं असतं शिक्षणाचं असतं हे त्यांना समजावून सांगा कारण की त्यामुळे मुलं मुली पळून जाण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि आमच्याकडे त्याच्यामुळे गुन्हेही दाखल होत आहेत गुन्हे दाखल करण्याचं आमचं कामच आहे त्यांना शोधून आणणं आमचं काम आहे आम परंतु यामधून काही बरं वाईट घडू नये ही एक चिंता सतावत असते त्यामुळे माझीही सर्वांना आपल्याला कळकळीची कल विनंती आहे लहान मुलांच्या सोशल अकाउंट्सवरती खूप बारकाईने लक्ष द्या किंवा त्यांना चालूच देऊ नका त्यांना फक्त अभ्यासाच्या वेळेस कटाक्षाने मोबाईल देत चला तसेच जे रिक्षा जे ड्रायव्हर्स आहेत किंवा रिक्षेचे मालक आहेत त्यांना पण एक विनंती आहे की त्यांनी आपल्याकडे जे भाविक येतात त्यांच्याकडून रात्रीच्या वेळेस जास्त भाडे आकारू नये जे तुमचं कायद्याने भाडं आहे ते घ्या तसेच मंदिराच्या बाहेर जे फेरीवाले आहेत ते पण फेरीवाले पण रस्त्यात फेरी वाले आपला माल रस्त्यात लावतात उभे करतात यामुळे वाद होतो ते वाद आमच्यापर्यंत येतात हे पण आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हे टाळले पाहिजे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे जे भाविक येतात महाराष्ट्रातून उभ्या भारतातून आपल्याकडे भाविक येतात यांची काळजी घेणं आपलं कार्य आहे शेगाव नगरी संत नगरी ही विदर्भातली पंढरी आहे एक प्रति पंढरपूरच आहे तर आपण याची काळजी घेतली पाहिजे आणि आपलं नाव चांगलं राहिलं पाहिजे याचं आपण कटाक्षाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे तसंच सोशल मीडियाचा वापर व्यवस्थित करा आणि तुम्हाला कोणतीही ॲप एप, ए एप, पी के फाईल आली असेल तिला क्लिक लिंक क्लिक करू नका कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका कोणालाही ओ टी पी देऊ नका कोणी म्हणेल की तुमचे लाईट्स आम्ही बंद करू एम एसी व्हीचे कनेक्शन कट करू तुमचा फोन बंद होऊन जाईल असं करा तसं करा असं काहीही करू नका काही होत नाही पोलिसांकडून अगोदर खात्री करून घ्या आणि मगच काय आहे ते पुढे करा तसेच तुमचे जे बँकेचे कॉल सेंटरचे नंबर्स असतात ते सुद्धा गुगलवरून सर्च करू नका कारण की शक्यता आहे गुगलवरती दिलेले नंबर्स हे खोटारडे असतात मध्यंतरी आमच्याकडे एक दोन कंप्लेंट्स अशा आल्या आहेत की आ, खास करून मुंबई व पुण्याचे ठाण्याचे जे भक्तगण असतात त्यांनी इंटरनेटवर सर्च करून काही वेबसाईटवरून इथल्या भक्तनिवास आनंद विसावा तर या ठिकाणी त्यांनी रूम बुक केल्या आहेत परंतु अशा कोणत्याही रूम बुक केल्या जात नाही आनंद विसावा किंवा विहार किंवा भक्तनिवास या ठिकाणी आपण स्वतः तिथे प्रेझेंट राहू तेव्हाच त्या ते रूम बुक केल्या जातात फोनवरून किंवा ऑनलाईन बुक होत नाही त्याद्वारे आपली फसवणूक टाळा धन्यवाद सर काही दुकाने चालू असतात रात्रीपर्यंत तर त्यांना काय तुम्ही सांगा माझी सर्व व्यापारी बांधवांना आणि दुकानदारांना नम्र विनंती आहे की काही लोकांना कलेक्टर साहेबांनी जे निर्देश दिलेले आहेत ते रात्री सकाळी दहा ते रात्री दहाचे आहेत तर आपली आस्थापना रात्री दहाला ला बंद करायला हवी फार फार तर तुमचा हिशोब असेल सामानाची आवरा आवर असेल ती सव्वा दहा साडेदहा पर्यंत चालू शकते परंतु त्याही पुढे तुम्ही चालू ठेवतात हे काही योग्य नाहीये यामुळे अनुच्छित घटना घडत असतात मध्यंतरी गांधी चौक असो शिवाजी चौक असो छत्रपती शिवाजी महाराज चौक असो या ठिकाणी ज्या चुकीच्या घटना घडतात यालाही कुठेतरी पाणटपरी अंड्याच्या गाड्या आणि उघडी दुकानं हे सुरू हे कारणीभूत आहे माझं असं मत आहे तरीसुद्धा याद्वारे मी यांना विनंती करतो की आम्हाला कारवाई कर करावी लागेल अशी वेळ येऊ देऊ नका आणि आपल्या आस्थापना दहा वाजेच्या आत किंवा दहा वाजेला तरी बंद करा बरं सर डिजिटल अरेस्टची सध्याच्या प्रकारामध्ये सोशल मीडियातून वाढत आहे प्रकाराने डिजिटल अरेस्ट तर अशा प्रकारे पोलीस डिजिटल अरेस्ट करतात काय डिजिटल अरेस्ट कधीही पोलीस करत नाही डिजिटल अरेस्ट जो प्रकार आहे तो एक सायबर क्राईम आहे सायबरचा फ्रॉड आहे जे फ्रॉड लोक आहेत ते वेगवेगळ्या सरकारी ऑफिसेसचा एक सेटअप उभा करतात आणि तुम्हाला त्या त्याद्वारे हे फसवत आहेत आता बघतो आपण आपल्याला नेहमी कोणाला तरी आपण फोन लावला तर एक कॉलर ट्यून वाजत असते ती त्या डिजिटल अरेस्टच्या विरोधात आहे सरकारही आणि पोलिसही आम्ही जनजागृती करत असतो तरीही सुशिक्षित लोक याला बळी पडत असतात तरी मला या सर्वांना याद्वारे आपल्याद्वारे ही माहिती द्यावी अशी वाटते की आपण याला बळी पडू नये त्वरित पोलिसांना संपर्क साधा सायबर अरेस्ट वगैरे हा कोणताही